राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी आज नाशिक दौऱ्यात रामकुंड परिसरासह विविध ठिकाणांना भेट देत दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळा तयारीची सखोल पाहणी केली. त्यांनी सुरू असलेल्या विकास कामांना गती देऊन ठरलेल्या मुदतीत पूर्ण करण्याचे निर्देश दिले. मुख्य सचिवांनी दुपारी विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर द्वारका परिसर, अमृत स्नान पर्वणी वर्ग मार्ग, रामकुंड, काळाराम मंदिर, सीता गुफा आणि स्मार्ट सिटी नियंत्रण कक्ष या ठिकाणी पाहणी केली. यावेळी ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, गृह विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार, विशेष विभागीय आयुक्त व कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार आणि पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी रामकालपथ, सीसीटीव्ही नियंत्रण प्रणाली, स्मार्ट सिटी नियंत्रण कक्ष तसेच कुंभमेळ्यानिमित्त सुरू असलेल्या विकास कामांची मुख्य माहिती सचिवांना दिली आहे.